आज आपण करणार आहोत जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी मेथीचा कच्चा खुडा किंवा methichi koshimbirसुद्धा म्हणतात. तर त्यासाठी लागणारे साहित्य, मी एक वाटी methi स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली, लसणाच्या 3-4 पाकळ्या चिरून घेतल्या, koshimbir घेतली थोडीशी, अर्धा टोमॅटो घेतला, एक कांदा घेतला. फोडणीसाठी तेल, जिरं, चवीनुसार मीठ आणि तिखट. सर्वात प्रथम आपण बारीक चिरलेली methi कढईमध्ये काढू. नंतर बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, कोथिंबीर बारीक चिरलेली आणि बारीक चिरलेला लसूण. यामध्ये आता तिखट टाकूया, लाल तिखट. मुलांसाठी करत असाल तर कमी तिखट टाका. चवीनुसार मीठ. आता हे सर्व एकत्र करून घेऊया. आता यामध्ये आपण जिऱ्याचा तडका टाकूया. त्यासाठी गॅसवर छोटी कढई ठेवूया. त्यामध्ये एक चमचा तेल टाकूया फोडणीपुरता. तेल छान तपलेलं आहे. आता आपण जिरं टाकूया. आता हा तडका koshimbirमध्ये टाकूया आणि छान मिक्स करून घेऊया.
प्रकारे आपला methicha khuda किंवा methichi koshimbir तयार झालेली आहे. तोंडी लावायसाठी जेवताना तोंडी लावताना खूप छान लागते. तुम्ही पण अशा प्रकारे करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण जेवताना ताट दाखवू.